Rahaupdatenews.
Nashik, Navi Mumbai, Thane, Solapur तसेच गुजरातमध्ये तब्बल चाळीस घरफोड्यांमध्ये वॉन्टेड असलेला सराईत चोरटा रामनिवास उर्फ राम मंजू गुप्ता याला गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकाने अखेर मुंबईत जेरबंद केले. यासाठी पथकाने नाशिक ते मुंबई दरम्यान एकशे नव्वद किलोमीटर अंतरावरील सीसीटीव्ही फुटेजची तपासणी केली. नाशिक रोड उपनगर गंगापूर परिसरातील वाईन शॉप फोडून रोकड चोरीच्या घटनेनंतर पथकाने तांत्रिक तपास आणि गुप्त माहितीच्या आधारे अठरा ऑगस्ट रोजी मुंबईतील सत्यभागा चाळीत सापळा रचून आरोपीस बेड्या ठोकल्या. या कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, समाधान हिरे, उपनिरीक्षक शंकर काळे, बाळू शेळके तसेच अंमलदार मनोहर शिंदे, सुनील आहेर, प्रकाश महाजन, प्रवीण वानखेडे यांनी सहभाग नोंदवला. या धाडसी कारवाईमुळे पोलिसांना दिलासा मिळाला असून परिसरातील नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. मनोहर शिंदे यांना नाशिक शहरचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक चांगल्या कामगिरीबद्दल गौरवले आहे. रहा अपडेट न्यूजतर्फे मनोहर शिंदे यांचे अभिनंदन करण्यात आले. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.